डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि उद्धव ठाकरेंनी शिवसेनेकडून सांगली येथून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे. पण गेले पाच वर्ष लोकसभेची तयारी करत असलेले विशाल पाटील मात्र कमालीचे नाराज झाले आहेत. सांगलीमध्ये आता लोकसभेसाठी तिहेरी संग्राम होणार हे जवळपास निश्चित आहे. आता या संग्रामात कोण जिंकणार आणि इतिहास काय सांगतो ते पाहूयात या विशेष व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. आणीबाणीनंतर देशभरात काँग्रेसने आपल्या जागा गमावल्या. मात्र अशा अटीतटीच्या परिस्थितीतही गणपतराव गोटखिंडे या काँग्रेसच्या उमेदवाराने आपला मतदारसंघ राखला होता. हा मतदारसंघ म्हणजे Sangli Loksabha मतदारसंघ. देशात कोणाचीही सत्ता येऊ दे, पण सांगलीमधून नेहमीच काँग्रेसचाच उमेदवार निवडून यायचा. एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर राज्याची वाटचाल कृषी औद्योगिक अशी एकत्रितरित्या झाली पाहिजे म्हणून पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी तसाच रोडमॅप आखला. त्यांचा हा दृष्टिकोन ओळखणाऱ्या राज्यातील काँग्रेस नेतृत्वाच्या फळीतील वसंतदादा पाटलांनी सांगली जिल्ह्यात सहकाराचा पाया घातला. त्यांनी सांगलीतील सहकाराचं जाळं विणून जिल्हा कायम काँग्रेसच्या ताब्यात ठेवला होता. म्हणूनच Sangli Loksabha मतदारसंघावर वसंतदादांचा वरचष्मा राहिला. अगदी आणीबाणीनंतरच्या जनता लाटेतही वसंतदादांचाच उमेदवार काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आला. दादांच्या नंतर त्यांचे सुपुत्र प्रकाशबापू पाटील, पुतणे मदन पाटील, नातू प्रतीक पाटील यांनी अनेक वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मात्र या काँग्रेसच्या मजबूत किल्ल्याला दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने खिंडार पाडलं. दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेचा परिणाम झाला आणि काँग्रेसचा बालेकिल्ला प्रथमच ढासळला. संजय काका पाटील यांनी सहा लाख अकरा हजार पाचशे त्रेसष्ट मतं घेत काँग्रेसचे उमेदवार प्रतीक पाटील यांचा दोन लाख एकोणचाळीस हजार दोनशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. भाजपच्या संजय काका पाटील यांनी अठ्ठावन्न टक्के मतं घेतली होती, तर प्रतीक पाटील यांना तीन लाख बहात्तर हजार दोनशे एकाहत्तर मतं मिळाली, ज्यामध्ये त्यांना चौदा टक्के मतांचा फटका सहन करावा लागला. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चौदा पर्यंत या मतदारसंघातून नेहमी काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता. वसंतदादांचे पुत्र प्रकाश बापू पाटील यांनी Sangli Loksabha मतदारसंघाचं पाच वेळा नेतृत्व केलं. त्यांच्या निधनानंतर प्रतीक पाटील दोन हजार सहाला झालेल्या पोटनिवडणुकीत पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊला प्रतीक यांनी पुन्हा विजय मिळवला. पण दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय काका पाटील यांनी ऐन लोकसभेवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव केला आणि पहिल्यांदा काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला.
त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीने सांगलीमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिका अशी सत्ता केंद्र एका पाठोपाठ गमावली. त्या पाच वर्षात भाजपच्या सत्तेचा वारू जिल्ह्यात चौफेर उधळला. भाजपने संपूर्ण मतदारसंघात संपर्क वाढवला. त्यांनी मतदारसंघातील पूर्वाश्रमीचे काँग्रेस राष्ट्रवादीतील कार्यकर्ते भाजपच्या गळाला लावले. या कार्यकर्त्यांना बळ देत त्यांनी भाजपचा पाया विस्तारला. त्यामुळे त्यांच्या पक्षांतर्गत उमेदवारीला फारसं आव्हान उभं राहिलं नाही आणि म्हणूनच दोन हजार एकोणीसची उमेदवारीही त्यांना सहजपणे मिळाली. निवडणूक ऐन रंगात आली ती गोपीचंद पडळकर यांच्या एंट्रीने. पडळकर सुरुवातीला काँग्रेस स्वाभिमानीकडून रिंगणात उतरणार होते. मात्र ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी बहुजन वंचित आघाडीकडून उमेदवारी मिळवली आणि जिल्ह्यात प्रचाराचा धुरळा उडवला. आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्यासाठी घेतलेल्या सांगलीतील सभेत मिळालेला प्रतिसाद पाहता पडळकरांना चांगलं मत मिळणार असा कयास बांधला जात होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा भाजप विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष होणार होता. पण स्वाभिमानी पक्षानं ऐनवेळी काँग्रेसच्या विशाल पाटील यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिल्यानं भाजप विरुद्ध स्वाभिमानी आणि वंचित असा संघर्ष झाला. संजय काका पाटील यांनी तब्बल पाच लाख मतं घेत स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांचा पावणे दोन लाख मतांनी पराभव केला होता. बेचाळीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतं संजय काकांना मिळाली होती, तर विशाल पाटील यांना अठ्ठावीस पूर्णांक शहाण्णव टक्के एवढी मतं मिळाली होती. गोपीचंद पडळकर यांनी वंचित बहुजन आघाडीकडून तीन लाख मतं घेत लक्षवेधी कामगिरी केली होती. विशाल पाटील यांचा एक लाख चौसष्ट हजार मतांनी पराभव झाला, पण संजय काकांचे दोन हजार चौदाच्या तुलनेत मताधिक्य घटले होते. पडळकरांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि याचा फटका बसला आघाडीच्या उमेदवाराला. परिणामी भाजपने हा अटीतटीचा सामना संजय काका पाटलांच्या रूपाने जिंकला. सांगली जिल्ह्यातील मातब्बर नेते आर आर पाटील, पतंगराव कदम आणि मदन पाटील अशा ज्येष्ठ नेत्यांच्या निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जिल्ह्यातलं छत्रच हरपलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी प्रतीक पाटील यांनीही पक्षाचा राजीनामा दिला. मी काँग्रेसचा राजीनामा देत आहे, काँग्रेस पक्षाशी माझं नातं संपलं आहे, अशी घोषणा प्रतीक पाटील यांनी सांगलीतील एका मेळाव्यात बोलताना केली होती. निवडणुकीच्या अगदी दोन महिन्याआधी काँग्रेसमध्ये लढायलाच कोणी नव्हतं अशी स्थिती होती. कदम आणि पाटील घराण्याबाहेरच्या उमेदवाराचा विचारही काँग्रेसने केला नव्हता. शेवटी आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली.
यावेळी स्वाभिमानीने काँग्रेसमधल्याच विशाल पाटलांना आयात करत त्यांना उमेदवारी दिली. विशाल पाटील म्हणजे वसंत दादांचे नातू. त्यांची जिल्ह्यात तशी चांगलीच ताकद आहे. खरं तर यावेळी जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. राज्यात सत्ताकारणाची समीकरणं बदलल्याचा परिणाम म्हणून महायुतीतील घटक पक्षांची ताकद भाजपच्या उमेदवारांना मिळेल असं प्रत्यक्षदर्शी दिसत असलं तरी परिस्थिती वेगळंच काहीतरी सांगते. काँग्रेसचे आमदार विक्रमसिंग सावंत जतमधून, राष्ट्रवादी शरद पवार गटातून सुमन पाटील तासगाव कावठे महाकाळमधून, काँग्रेसचे विश्वजित कदम पलूस कडेगावमधून, भाजपचे सुधीर गाडगीळ सांगलीमधून तर सुरेश खाडे मिरजमधून विद्यमान आमदार आहेत. शहर भागात भाजपचं वर्चस्व आहे तर ग्रामीणमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं निर्विवाद वर्चस्व आहे. तसंच यापैकी बऱ्याच ठिकाणी खासदार संजय पाटील यांच्या विरोधात पक्षांतर्गत गटबाजी दिसून आली आहे. मागच्या साडेनऊ वर्षात खासदारांकडून पक्षांसाठी कोणतंही योगदान मिळत नसल्याचा आरोप पक्षातील नेत्यांनीच केला होता. त्यात पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनीही जिल्हाभर जनसंपर्क वाढवून लोकसभेसाठी शड्डू ठोकण्याची तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. भाजपने विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी घोषित केली तरी भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख नाराज आहेत असं दिसतंय. शिवसेनेनं चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी आहे. लोकसभेसाठी वसंतदादांचे नातू विशाल पाटील हेच काँग्रेसचे उमेदवार असावेत अशी आग्रही मागणी होत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाचे चिन्ह नसल्याने पराभव पदरी आल्याचं काहींचं म्हणणं होतं. सध्या जिल्ह्यात काँग्रेसचं नेतृत्व विश्वजित कदम यांच्याकडे आहे, तर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयंत पाटील यांचीही ताकद मोठी आहे. दुसरीकडे जतमध्ये काँग्रेसचे आमदार विक्रमसिंग सावंत, तासगावच्या आमदार शरद पवार गटाच्या सुमनताई पाटील आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ जर काँग्रेससाठी सुटला तर हे सर्व विशाल पाटील यांच्या मागे ताकदीने उभं राहण्याची शक्यता आहे. पण शिवसेना ठाकरे गटाने पैलवान चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी आहे. जर महाविकास आघाडीतील ही नाराजी संपली नाही तर संजय काका पाटील पुन्हा कमळ निवडून आणू शकतात हे फिक्स आहे. गेल्या पाच वर्षापासून काँग्रेसकडून विशाल पाटील यांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मात्र चंद्रहार पाटील यांच्या एंट्रीने विशाल पाटील यांच्या स्वप्नांना सुरुंग लागलाय. दुसरीकडे महायुतीकडून भाजपचे संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. मतदारसंघात पाटील यांच्याबद्दल असलेली नाराजी काँग्रेसच्या पारड्यात मत टाकेल असा अंदाज काँग्रेसच्या नेत्यांचा आहे. मात्र ठाकरे गटांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवार म्हणून घोषणा केल्यानंतर साहजिकच काँग्रेसच्या नेत्यांमध्ये चिडीची भावना निर्माण झाली आहे. शिवाय वंचित बहुजन आघाडीने यापूर्वी चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दिल्याचं सांगण्यात येत आहे.
काँग्रेस आपली भूमिका उघड उघड मांडत असलं तरी राष्ट्रवादीने यावर मौन बाळगलंय. राष्ट्रवादीचे आजी माजी आमदारांनी देखील आपली भूमिका उघड केली नाही. शिवाय मागील लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपचे संजय काका पाटील यांना गुपित मदत केली असा आरोप त्यांच्यावर आहे. मात्र जयंत पाटील यांनी देखील आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. तुम्हाला काय वाटतं, त्यांची भूमिका काय असेल आणि इथून कोण खासदार निवडून येईल ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करायला विसरू नका.